नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. मी आहे सध्या लातूरच्या महानगरपालिकेमध्ये आणि पुन्हा एकदा Latur महानगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आपल्याला दिसतोय. क्षुल्लक कारणासाठी जर नागरिकांना इथं उपोषण करावं लागतं, इथं आंदोलन करावं लागतं, तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय असू शकते? अनेक गोष्टीवर विनाकारण पैशाची उधळण करणारी महानगरपालिका, परंतु महत्त्वाच्या गोष्टीवर मात्र कधीही पैसे खर्च करत नाही, याचा प्रत्यय इथं आपल्याला येताना दिसतोय. आज हे जे नागरिक इथं बसलेले आहेत, आज हे जे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, हे कार्यकर्ते वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा घरच्या घरगुती कामासाठी बसलेले नसून एक सार्वजनिक कामासाठी, सार्वजनिक मुद्दा घेऊन आज इथं बसलेले आहेत. आणि तो नेमका मुद्दा काय आहे, महानगरपालिका कशा पद्धतीनं यांना डावलत आहे, यांच्या प्रश्नाकडं कशा पद्धतीनं पाठ फिरवत आहे, महानगरपालिका आयुक्त यांना कशा पद्धतीने केराची टोपली दाखवत आहेत आणि त्यांचा जो भोंगळ कारभार आहे तो आज चव्हाट्यावर आलेला आहे. तो भोंगळ कारभार आज ह्या कार्यकर्त्यांच्या तोंडातून आपण ऐकून घेणार आहोत, त्यांच्याकडनं त्यांच्या भावना, त्यांच्या प्रतिक्रिया जाणणार आहोत. मी आहे सध्या लातूरच्या महानगरपालिकेमध्ये आणि माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. सर, मी तुमच्याकडे येतो शेवटी. माझ्यासोबत आम आदमी पार्टीचे आकाशजी मोटेराव आहेत. आकाशजी, काय सांगाल, कशासाठी आपण इथं धरणे धरून बसलायत, कशासाठी आपण महानगरपालिकेमध्ये येऊन बसलायत, काय मागण्या आहेत आपल्या प्रमुख?
उद्या शहीद वीर भगतसिंग यांची जयंती आहे आणि त्या संदर्भात लातूरमध्ये जो शहीद वीर भगतसिंग यांचा जो नावाने चौक आहे, त्या चौकाचं जे एल ई डी नाव आहे शहीद वीर भगतसिंग चौक म्हणून, त्या एल ई डी बोर्डची वीज ही खंडित आहे. महानगरपालिकेनेच खंड म्हणजे कट केलेली आहे आणि ती सुरळीत करावी, ती सुरू करावी, याच्यासाठी आम्ही आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो होतो.
बरं, महानगरपालिकेनं गरज नसताना लातूरमध्ये चौकात चौकात तुषार बसवलेले आहेत, जे की पाण्याचे फवारे मारतात. करोडो लाखो रुपयाची वीज तिथं खर्च होते, परंतु केवळ शहीद भगतसिंग ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं त्यांच्या बोर्डची लाईट लावण्यासाठी महानगरपालिकेने पैसे नाहीत का? महानगरपालिका जाणून बुजून करते काय? काय सांगाल यावरती?
तुमच्या प्रश्नातच ते उत्तर आहे. ते जाणून बुजूनच करतायत. त्यांना म्हणजे महापुरुषांचा अपमान करायचा आहे, ते जाणीवपूर्वक या पद्धतीने ते डाव रचतायत. एक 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 महापुरुषांचे ते नाव मिटवण्याच्या तयारीमध्ये आहेत, पण आम्ही ते होऊ देणार नाही. या ठिकाणी आम्ही जोपर्यंत लाईट लागत नाही, जोपर्यंत ती लाईट सुरू होत नाही, एल ई डी बोर्डची लाईट, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मग ते भलेही पोलीसवाले घेऊन झाले तरी पण आम्ही इथेच बसून राहू. त्यांना काय करायचं ते.
अ, शहीद भगतसिंगांनी आपल्या प्राणाची आहुती, पान प्राणाचं बलिदान या देशासाठी दिलं आहे आणि आज त्यांच्या नावासाठी जर आमचं बलिदान गेलं तर ते सुद्धा आम्ही देऊ, असा पवित्रा इथल्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे अजून काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं निवेदन आहे आपलं, कोणत्या मागण्यासाठी आपण इथं बसलात?
मला असं वाटतं की प्रथम हा मुद्दा काय आहे आपण समजून घेतलं पाहिजे. तर शहरात पाच नंबर चौक जो नावाने फेमस आहे आपल्या Latur शहरामध्ये, त्या पाच नंबर चौकाला शहीद वीर भगतसिंग असं नाव द्यावं असं काही कार्यकर्त्यांची मागणी होती आणि अकाल सेनेच्या वतीनं दोन वर्षांपूर्वी तसं निवेदन महानगरपालिकेला देण्यात आलं आणि त्या ठिकाणी एक एल ई डी बोर्ड लावण्यात आला. या एल ई डी बोर्डला परमिशन महानगरपालिकेनं दिलेली होती, त्या चौकालाही तसं नाव देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. पण याच्यात परत एकदा फिरून फिरून येतं ते राजकारण. मला आज हा या मुद्द्याला राजकारण याच्यात आणायचं नव्हतं, पण सॉरी मला हे आणावं लागते आणि मला हे नाईलाजाने बोलावं लागते. काँग्रेसचा खास करून असा आग्रह होता की त्या चौकाला पाच नंबर चौकांना लोकनेते विलासराव देशमुख यांचं नाव देण्यात यावं. आपल्याला माहिती आहे लोकनेते विलासराव देशमुख हे खूप मोठे आहेत, मी त्यांच्यासमोर खूप छोटा आहे, पण या शहरामध्ये ऑलरेडी एक लोकनेते विलासराव देशमुख मार्ग आहे. या शहर हॉस्पिटलही आहे, मला वाटतं सभागृहाला त्यांच्या वडिलांचं असेल, पण एक हॉस्पिटल आहे, एक रस्ता आहे, एक शाळा पण आहे.
हॉस्पिटल हॉस्पिटलही आहे.
मग असं असताना प्रत्येक ठिकाणी त्यांचंच नाव द्यायचा हा ठास का, जेव्हा ऑलरेडी तिथं शहीद वीर भगतसिंग चौक द्या अशी मागणीही होती आणि ती मागणीही महानगरपालिकेनं मान्य केलेली होती. तर दिलेला जो आदेश होता, दिलेले जो ना हरकत प्रमाणपत्र होतं, हे या आयुक्तांनी, याच्या अगोदरचे जे आयुक्त होते त्यांनी कॅन्सल केलं आणि त्याच्या विरोधात अकाल सेना ही हायकोर्टात घेऊन त्यांनी स्टे मिळवला दु मागच्या जून दोन हजार बावीसला. तर मला वाटायला हे सगळ्यांना समजायला पाहिजेत. अरे तुम्हाला अकला असल्या पाहिजेत. भगतसिंग ह्या देशातल्या कुठल्याही पंतप्रधानापेक्षा मोठे आहेत, या देशातल्या कुठल्याही नेत्यापेक्षा मोठे आहेत. असं असताना तुम्ही केवळ कोणाचं तरी नाव द्यायचं एका राजकीय नेत्याचं, माझा त्यांच्याबद्दल अजिबात द्वेष नाही आणि असं समजू नका की मी याच्याबद्दल काहीतरी राजकारण करतोय. मला खरंच हे करायचं नव्हतं, मला हे खरंच बोलायचं नव्हतं, पण ही वेळ माझ्यावर आणली आहे, आमच्यावर आणली आहे. असं व्हायला नाही पाहिजे. ज्या चौकाला तुम्ही जर शहीद वीर भगतसिंगांचा तुम्ही जर अपमान करत असाल, मुळात गरजच काय त्याच्यावर तुम्हाला स्टे द्यायची, तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र काढून घ्यायची. मनपा का विरोध करते त्या गोष्टीला? जर विरोधच केला नसता तर ही गोष्ट कोर्टात गेली नसती आणि कोर्टातून अकाल सेनेनं त्याच्याबद्दल स्टे मिळवला नसता. एवढा साधा विषय आहे आणि एवढा निर्लज्जपणा त्याच्यावर अजून असा आहे की हायकोर्टाने स्टे दिल्यानंतर सुद्धा तिथलं विजेचं कनेक्शन हे या मनपांनी कापलेलं आहे. तर उद्या भगतसिंगांची जयंती आहे, कमीत कमी त्या निमित्तानं हे कनेक्शन जे आहे ते रिस्टोअर करा, तिथं वीज तात्काळ चालू करा. केवळ एवढी छोटी मागणी घेऊन आम्ही आलो, पण मागच्या दीड तासापासून मनपा आयुक्त वकिलांशी चर्चा करण्यात बिझी आहेत.
काय गरज आहे वकिलांशी चर्चा करायला? अहो मुद्दा एवढाच आहे, तुम्ही ना हरकत प्रमाणपत्र दिलं होतं, नंतर तुम्ही ते काढून घेतलं. तुम्ही जर असं म्हणाल उद्या की ठीक आहे, आम्ही या त्या ठिकाणी चौकाला शहीद भगतसिंग चौक हे नाव देण्याचा आम्ही मंजूर करतो आणि तिथल्या लाईटला आम्ही मंजूर करतो, तर अकाल सेनेने जे स्ट्रक्चर आत्ता काढू नका म्हणून जे हायकोर्टात जी केस टाकलेली आहे ती अकाल सेना वापस घेईल ना. एवढा छोटासा इश्यू आहे, तुम्ही इश्यूला तुम्ही मनपाने एवढा मोठा बघलाय कशासाठी आणि कोणाच्या दबावासाठी? केवळ एका कोणातरी राजकारणाचं. अहो थोडी तरी अक्कल असली पाहिजे माणसाला. मला नाही वाटत या देशातला कोणताही माणूस, मला वाट मला कमाल वाटते की या लातूरमध्ये असं कसं होतंय की Latur सुसंस्कृत संस्कृत म्हणतो आपण आणि एवढा मूर्खपणा आपण करतो की ज्या देश माणसाने देशासाठी तेविसाव्या वर्षी आपली प्राणांची आहुती दिली त्याच्या नावाला त्याच्या नावाला तुमचा विरोध का? मग हा मुद्दा भावनिक आहे. मला असं वाटतं की सगळ्यांचा हा मुद्दा आहे, कुठं ना कुठं हे झा थांबलं पाहिजे आणि कमीत कमी तिथली लाईट चालू करून तुम्ही हे केस पण लोक मागे घेतील. तुम्ही फक्त त्या चौकाला मान्यता द्या, एवढाच सोपा आणि साधा विषय आहे. ह्या विषयाला एवढा किचकट बनवायची काहीच गरज नाही. मला हेच विचारायचं आज या व्हिडिओतून माझ्या मागण्यातून की आमदार अमित देशमुख, तुम्ही जर हे बघत असाल तुम्ही जर हे बघत असाल किंवा तुमचे कार्यकर्ते जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतील तर तुम्हाला तरी हे पटतंय का की केवळ कोणाचं तरी नाव द्यायचं त्या चौकाला म्हणून तुम्ही शहीद वीर भगतसिंग यांच्या नावाला विरोध करताय? अहो कुठं पेटाले बाप, हे राजकारण करून काय मिळणार आहे तुम्हाला? तरी काय मिळणार आहे मला? तरी काय मिळणार आहे? म्हणजे ह्या छोट्याशा गोष्टी आहेत, ह्या छोट्याशा गोष्टीला मी हात जोडतो तुमच्यासमोर, तुमची विनंती करतो की देशमुखजी या छोट्याशा इश्यूला मोठा बनवू नका. हा खूप छोटा इश्यू आहे, मला ह्याच्यात वाढवायचं नाही, मला जास्त काहीच बोलायचं नाही, ह्याची माझी मी बातमी देणार नाही, मी प्रसारमाध्यमात सोडणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि इथं ह्या विषयाला मोठं न बनवता शहीद भगतसिंग जो चौक आहे त्याला मान्यता द्या. मनपा आयुक्त तुमच्याच इशाऱ्यावर काम करतात, तुमच्या फोनशिवाय लातूरामध्ये पत्ताही हलत नाही, ही वस्तुस्थिती लातूरच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे. एक फोन करा आणि हा विषय मिटवा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
आणि मगाशी आपण भावनिक झालात, आपल्या डोळ्यातून काही अश्रूही आले. काय सांगाल, जर मनपा आयुक्तानं किंवा मनपा प्रशासनानं जर आपल्या मागण्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून नाही पाहिलं गेलं तर याच्या पुढचा अजेंडा, याच्या पुढची दिशा आणि दशा काय असणार आहे, काय सांगाल?
आज जर मनपाने ते कनेक्शन नाही रिस्टोअर केलं विजेचं तर उद्या जयंती आहे, कुठल्याही हालतीत ते वीजचं कनेक्शन रिस्टोअर करण्याची आमची भूमिका आहे. जर मनपाने केलं तर ठीक, नाहीतर आम्ही स्वतःहून स्वतःहून ते रिस्टोअर करणार आहोत. हायकोर्टानं ऑर्डर दिली होती जैसे थे परिस्थिती ठेवण्याची आणि त्या ऑर्डरला नाकारलं आहे मनपाने. मनपाने हायकोर्टाची ऑर्डर आल्यानंतर चार दिवसांनी ते कनेक्शन तोडलेलं आहे. तर मनपाने
म्हणजे पूर्वी पूर्वी हायकोर्टाच्या ऑर्डर येण्याच्या अगोदर नाही तोडलं, पण नंतर तोडलंय.
नंतर तोडलेलं आहे. तिथं ऑलरेडी कनेक्शन होतं, ती लाईट चालू होती, ती हायकोर्टाच्या ऑर्डर नंतर तोडलं आहे आणि त्याचं उल्लंघन हे मनपाने केलं आहे. तर याचे गंभीर परिणाम मनपा आयुक्तालाही भोगावे लागतील, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज छोटासा इश्यू आहे, याला कृपया मोठा बनवू देऊ नका आणि लवकरात लवकर हा इश्यू मिटवा. जर असं नाही झालं आज तर उद्या आम्ही तिथल्या चौकातली लाईट स्वतःहून रिस्टोअर करणार आहोत. आमच्यावर केसेस पडल्या तरी बेहत्तर, पण आम्ही मागे हटणार नाही.
नक्कीच. तर छोट्याशा गोष्टीसाठी नागरिकांना छोट्याशा गोष्टीसाठी नागरिकांना इथं उपोषण करावं लागतं आहे, नागरिकांना इथं आंदोलन करावं लागतं आहे. ही मोठी शोकांतिका आहे. खरं पाहिलं तर अनेक गोष्टीवर नाहक खर्च करणारी महानगरपालिका, अ, ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं अशा युवकाच्या स्मारकाची लाईट लावत नाही. आणि अ, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हायकोर्टानं आदेश दिल्यानंतर चौथ्या दिवशी मनपा वीज कनेक्शन कापते. याचा अर्थ मनपा ही हायकोर्टालासुद्धा मानत नाही असंच गृहीत धरावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज इथं आम आदमी पक्ष असून यांची पुकार, यांची अ, याचना अशी आहे की जात पात धर्म पंथ आणि पक्ष सोडून आदरणीय अ, आपल्या लातूरचे आमदार अमित देशमुख यांना विनंती करतायत की बाबा आमची विनंती आहे, अ, तुम्ही एक फोन करा, तुमच्या एका फोनवरती काम होतं. परंतु या प्रश्नाचा निकाल मार्गी लागेल का आणि या युवकाची मागणी मान्य होईल का, या युवकांनी मागणी केल्याप्रमाणे तिथं लाईट लागेल का, हा मोठा प्रश्न जनसामान्याच्या पुढं तरळत पडलेला आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.